सगळ्यांना सतरंगी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. तुमच्या समोर जी व्यक्ती उभी आहे तिची एक थोडक्यात ओळख करून देते. बाबरी मशिदीचा ढाचा जेव्हा पडला तेव्हा ती 18 वर्षाची होती आणि तिला फार वाईट वाटलं होतं की घरचे तिला जाऊ देत नाहीयेत तो ढाचा पाडायला. त्यानंतर जेव्हा भोपाळला दंगे झाले, मी भोपाळला होते तेव्हा, आणि त्या दंग्यांमध्ये मला असं वाटायचं जाऊन आपण कोणाला तरी मारून यावं, कारण माझ्या समोर एक गट होता जो सतत एकमेकांना मारहाणी करत होता. लहानपणीच्या माझ्या काही कविता आहेत ज्यांच्याबद्दल मला आता बरीच लाज वाटते, पण त्या कविता आहेत आणि त्या मी जपून ठेवल्या आहेत. जर कुठे भरकटली तर त्या कविता पुन्हा मी वाचायला माझ्या हातात असाव्या. त्याच्यामध्ये आजकालच्या काळात कुठलंही वाक्य उचलून कोणाच्याही तोंडी काहीही देतात याची मला पूर्ण कल्पना आहे, पण मी कोणीही मोठी सेलिब्रिटी नसल्यामुळे तसं करायची माझी काहीही हरकत नाही. पूर्णपणे म्हणायचं झालं तर त्या काळात माझे हे विचार होते ज्याच्यावर मी कविता केल्या आहेत. त्याच्यावर मी हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये हिंदू धर्म किती मोठा आणि चांगला याच्यावर केलेली कविता आहे माझ्याकडे. गांधी आणि नथुराम यांच्याबद्दल केलेली कविता आहे ज्याच्यात नथुराम गोडसे ह्या माणसाचे गोडवे गायलेले आहेत. ह्या कविता मी जपून ठेवल्या आहेत, कारण जर पुन्हा कधी गरज पडली त्यांना त्या वाचता याव्या आणि बाहेर गेटच्या बाहेर उभ्या असणाऱ्या माझ्या बांधवांना मला सांगायचं आहे की मला तुम्ही कळू शकता, कारण एक काळ असा होता जेव्हा मी तुमच्यात होते. त्यामुळे जर मी आज बदलू शकते तर तुम्ही बदलू शकता. थोडा विचार करा. त्यामुळे गंमत अशी झाली की हळूहळू माणूस मोठा होत जातो. मी फिल्म्स बनवणाऱ्या गटातली असल्यामुळे मला जब we met या फिल्ममधलं एक छोटंसं प्रसंग आहे, अनेक तरुण आहेत त्यांना आठवत असेल. त्याच्यात करीना कपूर असं म्हणते की बचपन में मैं और मेरा एक दोस्त है, वो हम घर घर बहुत खेलते थे और तब से हम सोचते थे कि मैं इससे शादी करूंगी, लेकिन बाद में मैं बड़ी हो गई और मेरे मम्मी पापा बड़े ही नहीं हुए. मला असं वाटतं की मी मोठी झाले, पण अनेक अनेक लोक आहेत जे आता स्वतःला हिंदू समजतात, ते बहुतेक मोठेच नाही झाले. कारण असं होतं की आपण हळूहळू जेव्हा मोठे होत जातो, आपण विचार करत राहतो, आपल्या आजूबाजूच्या घटना बघत राहतो. इंग्लंडमध्ये रेड क्रॉस या संस्थेकडनं मी गेले असताना तिथे 25 देशांचे प्रतिनिधी होते आणि त्यांच्यातल्या एकाने मला एक म्हणजे जेव्हा आपली ओळख केली आणि मी म्हटलं की I am from India, तर तिने मला विचारलं की so are you a Hindu?
आणि मग मी ॲक्च्युली विचारात पडले की am I a Hindu, मी हिंदू आहे का? कारण तोवर मी भोपाळचे दंगे बघितले होते. 2002 साली मी गुजरातमध्ये होते, मी गुजरातचे दंगे बघितले होते. मी तिथल्या कॅम्प्समध्ये रेड क्रॉसकडनं काम केलं होतं. हिंदू कॅम्प वेगळे, मुस्लिम कॅम्प वेगळे, हे मी केलं होतं. त्यामुळे तेव्हा मी विचारात पडले. त्याच्या आधी मी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट वाचलेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. मी गुलामगिरी वाचलं होतं महात्मा फुलेंचं. मी पेरियारांशी माझी ओळख होत आली होती. त्यामुळे मला असं वाटलं की हिंदू मी आहे का नाही आहे ते विचारताना त्या बाईच्या डोळ्यात एवढा अभिमान होता की मला असं वाटलं ह्याचे मी काय उत्तर देऊ की मी हिंदू आहे का नाही आहे, कारण गर्व से कहो हम हिंदू हे मी ऐकलं होतं, पण तोपर्यंत माझ्या मनात शर्म से कहो हम हिंदू हे याची प्रतिमा तयार झाली होती. त्यामुळे मला असं वाटलं होतं की माझी ओळख मी काय द्यावी, हिंदू आहे का नाही आहे. मग मला लक्षात आलं, मी म्हटलं की का सोडू मी ओळख, हिंदू घरात जन्म झाला आहे त्याच्याबद्दल मला अभिमान आहे का नाही ही वेगळी गोष्ट आहे, पण हिंदू मी आहे. आणि आता आपण जर या हिंदू धर्मावर अधिकार सांगितला नाही तर ते लोक जे गेटच्या बाहेर उभे आहेत त्यांचा हिंदू धर्म हा हिंदू धर्म म्हणून सगळीकडे पसरेल आणि मला ते चालणार नाही. कुठल्याही प्रकारचा अभिमान आहे का मला की माझा हा धर्म आहे हिंदू धर्म, तर नाही. त्याच्याबद्दल गर्व से कहो हम हिंदू है म्हणण्याची काहीही मला लायकी वाटत नाही, पण म्हणून मी ती गोष्ट सोडून देणार नाही, ती मी धरून ठेवणार. आणि मी ज्या प्रकारची व्यक्ती आहे, मला ज्या प्रकारच्या ज्या गोष्टींचा अभिमान आहे, स्वातंत्र्याचा अभिमान, अभिव्यक्तीचा अभिमान, मला जे हक्क माझे हक्क वाटतात ते सगळे मिळवण्याचा जो माझा लढा आहे तो देणारी व्यक्ती पण एक हिंदू असते हे सांगायचं आहे. म्हणून हो, मी ती हिंदू आहे, मी हिंदुत्ववादी हिंदू नाही, पण मी एक प्रगतिशील हिंदू आहे, मी एक विचार करणारी हिंदू आहे आणि धर्माची चिकित्सा करणारी, आणि त्या धर्मामध्ये जर काही सुधारणा हव्या असतील तर त्या करायच्या आहेत एवढं निदान म्हणणारी अशी मी हिंदू आहे असं मला नक्की वाटतं. एक गमतीशीर मला नेहमी असं वाटतं बरं का की बाहेर उभे असलेले हिंदू खूपच मुठ्ठीभर आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल फक्त बोलत नाहीये, पण आता या FTII म्हणा, ललित कला म्हणा किंवा अनेक अनेक संस्थांमध्ये खूप जास्त विरोध झाला अभिव्यक्ती करण्याचा, तर ते जे स्वतःला हिंदू म्हणवतात त्यांच्यासमोर मी आज खुलं चॅलेंज देते की हिंदू धर्म जो चार वेदांवर आधारलेला आहे, त्याची अरण्यकं आहेत, पुराणं आहेत, त्या सगळ्यांचा मी अभ्यास केला आहे. मला कुठल्या वेदात काय लिहिलं आहे ते माहीत आहे, माझ्याशी चर्चा करायला या, आपण बघू कोणाला जास्त हिंदू धर्माबद्दल कोणाला जास्त माहिती आहे.
जो धर्म मी नाकारला आहे, जी जात मी नाकारली आहे, त्याच्या जोरावर जो तुम्ही अभिमान करता आहात त्या गोष्टी मला जास्त माहीत आहेत, तर प्लीज या आणि मला कॉन्टॅक्ट करा. आपण समोरासमोर चर्चा करू की हिंदू धर्म म्हणजे काय, तुमचा हिंदू धर्म का माझा हिंदू धर्म. एक खूप आजकाल प्रश्न विचारण्याची खूप आणि ते फक्त एका गटाने प्रश्न विचारण्याची सध्या चलती आहे, त्यामुळे काही प्रश्न विचारले जातात जे मी अगदी क्विकली फक्त प्रश्न आणि त्याचं शक्यतो एका वाक्यात उत्तर जे माझ्याकडनं आहे त्याचा मी सांगायचा एक प्रयत्न करते. तुम्ही फक्त हिंदूंबाबतच का बोलता? मग हिंमत असेल तर पैगंबरांबद्दल बोलून दाखवा. मी ठामपणाने सांगू शकते की कुठल्याही इतर धर्माच्या लोकांनी जर त्या धर्माची चिकित्सा करण्याबद्दलचं असं नाटक केलं आणि त्याच धर्माच्या धर्मांध लोकांनी त्याचा विरोध करायचा प्रयत्न केला तर ठामपणे आम्ही त्याचाही विरोध करू. हा फक्त हिंदू आहोत म्हणून विरोध करत नाही आहोत, पण एक बाजू ही आहे की हो, मी हिंदू आहे, माझा धर्म मला माहीत आहे, तुम्ही नका सांगू माझा धर्म काय आहे ते. माझा देव मला माहिती आहे, मी त्याला तो राम म्हणणार, ती सीता म्हणणार. तुम्ही मला रामजी सीता मैया हे म्हणण्यास सांगू नका. ज्या दिवशी मी माझ्या आईला माताजी म्हणणं सुरू करेन मराठी बोलणं सोडून, त्या दिवशी मी देवाला रामजी सीताजी म्हणायचा विचार करेन. तुम्ही मला कृपा करून सांगू नका माझ्या धर्माबद्दल मी काय करायला पाहिजे ते. दुसरा प्रश्न असा असतो, मंदिरं पाडून मशीद बांधली होती तर आता आम्ही मशीद पाडली त्याच्यात काय चूक केली? ते मध्ययुग होतं. मध्ययुगातला काळ हा जो रानटी काळ होता त्याच्यात ज्या टोळ्या फिरायच्या, आपल्याला तसं हवंय का? आपण बायकांना पळवून नेऊ, काही लोक म्हणतात तसं, पण बायकांना पळवून नेऊन आपापल्या ठिकाणी ठेवणार आहोत का? आपण मुंडकी छाटणार आहोत का रस्त्यामध्ये? दगड मारून त्यांना मारणार आहोत का? ईशनिंदा ही गोष्ट हिंदू धर्मात नाही तर याचा अभिमान बाळगला पाहिजे, कारण त्याचा कायदा नाही याचा अर्थ थोडं पुढारले पण आहे. ईशनिंदेचा कायदा असणं म्हणजे रस्त्यात चौकात उभं राहून मारहाण करणार आहोत का? त्यांना मारून टाकणार आहोत का? अभिव्यक्ती म्हणजे स्वैराचार का, असा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा तुम्ही जेव्हा एका कॉलेजमधल्या 18-19 वर्षाच्या मुला मुलींना मारहाण करता तो स्वैराचार नाही, ती तुमची अभिव्यक्ती आहे का? मग त्या मुला मुलींना जे म्हणावंसं वाटलं ते एकतर त्या नाटकाबद्दल आता बोलण्यात अर्थ नाही, कारण खूप ठिकाणी लिहिलं गेलं आहे, अनेक लोक बोलले आहेत त्याच्यामध्ये काय होतं कसं होतं ते, त्यामुळे काहीही झालं तरी हो त्या मारहाणीचा निषेधच आहे, त्याला कोणीही कधीही सपोर्ट करू शकत नाही.
दुसरा एक इंटरेस्टिंग प्रश्न असतो म्हणजे हिंदूंच्या प्रत्येक देवतेच्या हातात शस्त्र असतात, ते दुष्टांच्या मर्दनासाठी असतात. मग आम्ही पण आता हे केलं तर काय? तुम्ही देव आहात का? तुम्ही भक्त आहात ना? मग भक्तांसारखे राहा. कुठल्या भक्ताच्या हातात शस्त्र होते? सर्व देवतांच्या हातात शस्त्र आहेत ना, पण ते वेळ आली तर त्याच्या हातात बाकीचे पण आहेत. जेव्हा शंकरासारख्या जेव्हा शंकरासारखा देव खूप चिडला तेव्हा पार्वतीने त्यांना शमवलं. पार्वतीने नृत्य करणाऱ्या शंकराच्या छातीवर पाय ठेवला. हे दिसत नाही, ही देवी दिसत नाही तुम्हाला, फक्त शस्त्र असणारी देवी दिसते, पण ठीक आहे, ते देव आहेत ना, आपण त्यांना रिस्पेक्ट करूया. दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही देव नाहीत ना, देव ते आहेत, मग तुम्ही कोण त्यांना प्रोटेक्ट करणार आहे? जर देव शक्तिशाली आहे, देव स्वतःला, तुम्ही देवाला जास्त उच्च मानता, तर मग त्यांना स्वतःला प्रोटेक्ट करू द्या. आपण कशाला लुडबुड करायची देवाला प्रोटेक्ट करण्यामध्ये? ते देव बघून घेतील स्वतःचं स्वतः काय करायचं ते. मला असं वाटतं माझ्यासाठी जो देश आहे ती म्हणजे फक्त सीमा नाही, त्यातले लोक, त्या लोकांची राहण्याच्या पद्धती, त्यांचे धर्म, त्यांच्या जात, हे सगळं माझं आहे. हे सगळे लोक माझे आहेत. कुठल्याही एका जाती धर्माचे लोक माझे नाहीत. आणि असं जे म्हणत असतील त्यांचा मी कडकडीन विरोधच करेन. एक चॅलेंज दुसरं देते मी. खूपच ज्यांना हिंदू आणि यांना वाटत असेल की ते फार प्रामाणिक हिंदू आहेत आणि त्यांना फार देवाचा कळवळून वाटतं की देवासमोर वाईट गोष्टी केल्या नाही पाहिजेत, माझा सपोर्टच आहे त्या गोष्टीला. देवासमोर अश्लील गोष्टी, शिवीगाळ केलीच नाही पाहिजे. त्यांना चॅलेंज आहे, गणपती उत्सवात अश्लील गाणी न लावता नाचून दाखवा, दारू न पिता तिथे देवासमोर प्रामाणिकपणे बिना दारूचे जाऊन दाखवा, कुठल्याही प्रकारचा जुगार न खेळता, तिथे शिव्या न देता, मुलींची छेड न काढता, कारण मुली बायका देवी आहेत. हिंदू धर्मामध्ये यत्र नार्यस्तु पूज्यन्ते म्हटलं जातं. मग तसं करून दाखवा, मग आपण मान्य करू की तुम्ही चांगले हिंदू आहात. म्हणजे बहुतेक त्यांना हा विश्वासच आहे की देव अस्तित्वात नाही असं वाटतंय मला, कारण नाहीतर इतकं सगळं करायची हिंमतच करणार नाही देवासमोर. दारू पिऊन नाचायचं मध्ययुगात होतं. आपल्याला माझा देव इतका कमकुवत नाही की जे मध्ययुगात होत होतं त्याप्रमाणे त्याला आपल्याला प्रोटेक्ट करायला हवं. मला फक्त स्वातंत्र्य हवंय. आपल्या संविधानाने आपल्याला 7 मूलभूत हक्क दिले आहेत. त्या 7ही हक्कांमधला सगळ्यात महत्त्वाचा हक्क आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. तो मला हवा आहे. मला स्वतंत्रपणे जगण्याचा हक्क हवा आहे, मला निर्भयपणे जगण्याचा हक्क हवा आहे. आणि आपण अशा काळात आहोत आता जिथे भीती ही इतकी प्रमुख गोष्ट आहे की काहीही बोललं, काहीही लिहिलं तरी त्याच्याबद्दल दुसरा विचार का करावा लागेल? आपली मुलं आपल्याला कसं आयुष्य जगताना हवी आहेत, निर्भयपणे जगताना हवी आहेत का कोणीतरी एक ठरवेल आणि तेवढंच त्या पुढच्या माणसाने ऐकायचं आणि गुपचूप मान खाली घालून तसंच्या तसं करायचं? नाही, मला तसा धर्म नको, मला तसा देश नको, मला असा देश हवाय जो 1947 साली हजारो लाखो लोकांच्या लढ्यामधनं निर्माण झालाय, त्यांनी दिलेल्या बलिदानावर स्वातंत्र्य मिळालंय, ते स्वातंत्र्य टिकवलेला देश मला हवाय, ते स्वातंत्र्य मला गमवायचं नाही. जिंदाबाद.